महाराष्ट्राचे लाडके व कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्ताने बालाजीनगर पवार हॉस्पिटल चौकात रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यात मुख्य आयोजक महेशआबा भोसले, अध्यक्ष भाजपा खडकवासला मतदारसंघ पूर्व मंडल, रितेश प्रताप रासकर, अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा खडकवासला मतदारसंघ पूर्व मंडल, प्रमुख मार्गदर्शक भीमराव अण्णा तापकीर, आमदार खडकवासला मतदारसंघ, तसेच प्रमुख उपस्थिती धीरजजी घाटे, भाजपा पुणे शहर अध्यक्ष, रवींद्र साळेगावकर, सरचिटणीस भाजपा पुणे शहर, पुनीत जोशी, सरचिटणीस भाजपा पुणे शहर, सुशील मेंगडे, सरचिटणीस भाजपा पुणे शहर, राघवेंद्र बापू मानकर, तसेच विश्वासदादा आहेर, उपाध्यक्ष पुणे शहर भाजपा, अमोलदादा चौधरी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सदर वाढदिवस कार्यक्रमात रक्तदानाचे आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत नागरिकांनी 100 पिशव्यांचे संकलन करून रुग्णांना एक प्रकारे अमूल्य भेटच दिली आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, ते वर्षातून चार वेळा करायलाच हवे. दिलेले रक्त 24 तासात पुन्हा शरीरात निर्माण होते, असे आमदार भीमराव तापकीर यांनी सांगितले.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे इतर समाज उपयोगी असे सर्व कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आले. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री कसे असावे की मुख्यमंत्री साहेबांनी आदेश केला की माझ्या वाढदिवसानिमित्त आपण कोणत्याही प्रकारची जाहिरात देऊ नका. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.